ओळ ओळ भावाला करदुडा बांधला का?
सगळ्यांना शुभ संध्या यूट्यूब फॅमिली. तर बघा इकडं मी आणि राधा ओम आम्ही सगळे आलो होतो फिरायसाठी संध्याकाळचं. तर इथं बघा हे खेळते तिथं. अं, ओम आणि ते दिवसभर शूटिंग वगैरे केली घरी आणि खूप कंटाळा आला होता, तर मग थोडंसं फिरून येऊया बारामतीमध्ये. तर आम्ही नक्षत्र गार्डनच्या इकडं आलो होतो. खूप बघू शकता संध्याकाळचं किती छान असं वातावरण आहे, एकदम भारी भारी वाटतं, लाईटिंग वगैरे आणि मुलांना खेळायला वगैरे आहे थोडंसं. तर राधा म्हणली आपण थोडंसं खेळूया मामा, बाहेर जाऊया. बघा किती खुश आहे इथं दोघं, बघू शकता सगळी इथं बसलाय झोक्यावर वगैरे. हे बघा राधा आणि ओम दोघं खेळतात इथं.
एक फोटो काढ. तसं नको, थांब मामा.
इकडे बघू शकता संध्या
थांब, हो हो घे का नाही इथून असा फोटो काढ.
तू घे.
निघला फोटो.
हम्म. हिला सगळं माहिती, सगळं व्हिडिओ व्हिडिओ करत असते. मी आज पहिल्यांदाच घेऊन आलो. ती म्हणली बाहेर चाला तर घेऊन जा मोबाईल, व्हिडिओ काढ एक मस्त असा.
मामा, झोका मोकळा आहे तिथं.
तर मला बघूया, त्याला झोका खेळायचा आहे.
तो झोका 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 बघ की झोका.
चल हम्म जाऊया चला. ओ मला घे, ओ मा चल.
वा, लवकर मामा लवकर.
हा चला आता त्यांना जरा झोका खेळायचं. थांबा या रस्ता पण नको. आता यांना घेऊन जातो जरा झोका वगैरे खेळायला. बघू शकता इथं मस्त असं संध्याकाळी बसायला वगैरे छान अशी जागा आहे. संध्याकाळी गाड्या वगैरे लाइटिंग वगैरे खूप मस्त वातावरण आहे बघा. असं फ्रेश मूड होतं एकदम. कंटाळा वगैरे आला असला तर संध्याकाळी तुम्ही बसू शकता. मुलांना खेळायला वगैरे पण छान आहे अशी जागा आहे.
पाच.
कोंबड्या खेळ किती झोका
सुटला.
ते तुटलाय होय तो
सात.
झोका खेळायला तुटलाय झोका. एकच झोका चांगला चांगला आहे बघा. ते
थांब, अजून दोन. नऊ. आता एकच राहिले.
दोघं पण खेळा, दोघं पण खेळा, भांडणं करू नका.
हा, धर. तुझ्या माझं धर.
बघू शकता छान असं सगळं व्ह्यू संध्याकाळचा.
एक जरा वर गेले.
हे बा
चौदा, बारा,
त्यांचे चाललंय चांगलं खेळायचं, झोका वगैरे खेळतात मस्त असा. खुश आहेत खूप आज की मामाने आज बाहेर आणले फिरायला म्हणून.
आठ, नऊ, दहा.
चल चल छान.
दुपारपर्यंत शूटिंग केलं बघा आणि परत दुपारच्या नंतर धुणं भांडी केलं आणि सगळा पसारा आवरला. ह्यांनी परत मला सहा सात वाजता थोडा मसाला होता पाच सात किलो, ते पण भरायला लावला. पाच सात किलोच्या वर भरपूर होता बघा. ते आवरून झाल्यानंतर स्वयंपाक केला. सोनू पण गेलता पोरांना घेऊन बाहेर आणि इथं केली पनीरची भाजी मी.
ओळ ओळ भावाला करदुडा बांधला का?
बांधलाय बांधलाय.
हा बांधला, दाखव. हा ओके ओके.
मोबाईल कुठं होता?
आज पण सकाळच्या पारी ह्यांनी शूटिंग लावलं, काल पण लावलं होतं. कालचा व्हिडिओ तुम्ही तो बघितला. आणि आज मी स्वयंपाकही केला बघा, उठून लवकर आवरलं होतं. आणि मग ह्यांनी बाकीचं कामच करून दिलं नाही, धुणं भांडे आज पण तसंच होतं. आणि आता बघा तीन वाजून गेलात आणि आमचं शूटिंग झाले अडीच वाजता. मग शूटिंग झालं आणि पडदिसनं कपडे धुतली आणि भावाला पण जायचं होतं. आणि परत करदोडा पण बांधला नव्हता, नीट बस किंवा सोनूला ओमला ह्यांना कुणालाच बांधला नव्हता, ते पण बांधून हे घेतलं करदोडं. आणि सोनू पण गेलाय साताऱ्याला आता, है ना? मामा गेला ना साताऱ्याला शाळेला, ते जायचंच होता, त्याचं कॉलेज पण भरलंय, अभ्यास हे राहतोय करायचा. व्हिडिओ काय घेतला नाही, राधाने थोडा घेतला होता, त्यातला नुसतं थोडा शॉर्ट टाकला, ते पण कट करून टाकला. तिनं उभा घेतला होता, त्याला आडवा करायचं ते आडवा होतोय पण ते पण नीट व्हायना, उलटा होतोय. म्हणलं नकोच, मग नुसता फोटो काढून ठेवला. तर हे असं का करतोय? आता भांड्याचा पाळा घासायचा आहे, ह्यांनी पण सोडवा गेलं सोनूला, राधू पण गेले आणि दुर्गा मामा पण त्यांच्या संग गेली. ओम पण मागं लागला होता, पण जागा पुरत नव्हती, मग ह्याला मी घरी बसवला. लागला होता मागं, पप्पा पप्पा करून ओरडत होता, मला यायचं मला यायचं. आणि आज मी साडी घातली होती, अशीच म्हणलं गडबडीत स्वयंपाकाच्या हात उरकायचं नाही, तो त्याला लवकरच जायचं होतं दहाची एस टीने, दहाच्या बघा, पण ह्यांनी शूट लावल्यामुळं त्याला उशीर झाला, तीनच्या एस टीने जाणार आहे. तीनला तर एस टी होती, काय माहीत गावली का नाही, पंधरा वीस मिनटं झालं गेलेले. तसं काय करतोय तोंड, चल अयो काय खरं नाही. जसं मी घर झाडन तसं दुर्गा काय करते, फ्रीजमधली फुलं आणते, घरात पाकळ्यात तोडून टाकते, कपडे धुवून टाकला तिकडं, रात्रीचे आहेत ना मी इथं, आणि आताचे धुतलेले टाकले तिकडला दोरे. आता मग इथे भांडे घासून आणि बाकीचं काम अजून थोडंसं काम आहे, मसाल्याचं काहीतरी करायचं आहे. ह्यांनी म्हणलं उरक, आणि ह्यांचा व्हिडिओ एडिटिंग करायचं काम चालू आहे, आल्यानंतर करते, एडिट करत होतं, गेलं तर बाहेर. घरातली कामं तर करण तेवढे कमीच असतात बघा, भांड्याचा पाळा तसाच आहे. आणि मगाशी बघा शूटिंग करताना इथं देवाला वात उदबत्ती पण लावली होती, वामा ते पण वात तशीच आहे, वात असली ना दुर्गा आणि वामा लय अडवणे करतात देवापुढं वात उदबत्ती असल्या राहून काय देत नाही. तो कसा खोडा करायला लागला आता बघितलं का आता.
ओम तरी मोठा आहे, कळतं एवढं तेवढं, पण दुर्गाला तर काय कळत नाही. ओमला कळत असं येड्याने करतो. सकाळी मी केलता बटाटा, सुका बटाटा केलता, चपात्या केलत्या, पालकाची भाजी करायची होती पण नाही केली. आणि हे तर चिवडाही करायचं राहिलं, सामान तसंच पडलं. आता मी पुढं काढलं होतं सामान नीट ठेवायला, ते पण करायचं आहे चिवडा. हे बघू आता उद्याच्याला करणं काय आहे ना, शूटिंग आणि काम आणि कुठं मसाला नाही, सामान हाय असंच पडलंय बघा. ह्या बारीनं बघा हा सोनू एक दोन दिवस राहिला, ह्याच्या आधी पण आलता, मित्राकडं काम होतं म्हणून त्या दिवशी त्या रात्री पण मुक्कामाला राहिला होता. आणि दरवारीने येतो तर मुक्कामाला राहत नाही काय नाही, येतो असं लगेच घाय घाय करतो आणि लगेच जातो. बळच ते पण जेव्हा आल्यासारखं येतो बघा, हे असं वाटत नाही, थांबवत नाही. पण ह्या बारीने ह्यांनी थांबवून घेतलं, शूटिंग पण केलं, मग बळच थांबलं बघा काय. आणि मुलांनी पण त्याला लय त्रास दिला, चेष्टा मस्करी करायची, ओम तर जास्त करायचं. हो हे नक्की करायचं ओमड्या तर सारखं त्याला काय ना काय म्हणत बसायचा. मग ते पण ह्यांच्या नादी लागायचं, त्याला पण करमून गेलं. असं लय दिवसातनं राहिलं बघा तो, दोन दिवस तेच ह्यांच्यासाठी लय होतं मुलांसाठी. असं वाटत होतं की पाच सहा दिवसच राहिला तो. आली काय दुर्गा राधा? हम्म आले?
नाही.
कोण होतं? शेजारच्या मुली तर पलीकडल्या. कपडे धुवायच्या आधीच मी घरही झाडली होती, पण दुर्गा इतकी खोड्या करते ना, कशी फुलं तोडून टाकल्या पाकळ्या इथं बघा. आणि हा मसाला मी रात्री पॅकिंग करून ठेवलाय आणि रात्री कुरिअरला पण टाकला बराच, आणि पोस्टाला आता टाकायचा आहे थोडा आहे, ते कुरिअरने जात नाही ते मसाला, आता पोस्टाला टाकायचा आहे. आणि इकडं आपला पसारा पिशव्या हे नीट ठेवलं तरी हाय असंच होतंय, हे पण नीटनाटकं ठेवायचं. चटई सगळं मसाल्याचं झालंय, ह्याच्या आपण एवढं तेवढं सांडलं, हे तर सगळ्या मसाला भरायला घेतलेल्या पिशव्यात. आणि हे कपाटात तर बघा किती घाण झाल्या, सगळी धूळ बसली कपाटा, हे सुद्धा पुसायला मला टायमिंग नाही, हात लागना त्याला. राधू तरी घेते पुसून, राधूने सकाळी फरशी पुसली, झाडून काढलं, सगळं आवरलं होतं. आ हां राधूने माझ्या फरशी पुसली, काल पण पुसली होती, सकाळी पण पुसली होती, नको म्हणलं तरी पुसते. तर काय करतो उलट मला वैताग देतो, तर काय करतो तेव्हा
ते येडी नको म्हणू.
तुला शहाणा आहे काय. आणि इकडं दुर्गाने बघा कसं केलं, शूटिंग इथं पण घेतलं होतं, सगळं नीटनाटकं केलं होतं, पण दुर्गा जे हाताला येईन त्याला खेळत बसते. आला इथं पण तू, चल आवरू लाग मला एवढं, चल. किती नीटनाटकं ठेवा घरातला पसारा सामान हाय असंच होतंय.